नमस्कार. आज आत्ताच व्हिडिओ झाल्यानंतर हा पुन्हा लगेच दुसरा व्हिडिओ बनवतोय. तो म्हणजे आज तारीख आहे, पुन्हा एकदा सांगतोय, आज तारीख आहे 20 फेब्रुवारी 2024 आणि पहाटेचे साधारण 4:45 झाले. या व्हिडिओमध्ये मला असं सांगायचं आहे की वेळेचं मी नियोजन केलं, पण वेळेचं नियोजन करत असताना, कोणतंही कार्य करत असताना आपल्याला जर लोड येता नाही, आपल्याला जर ताण येता नाही, तर आपल्याला वेळेच्या नियोजनाबरोबरच व्यक्तींची साथ पण घेतली पाहिजे. आणि आता माझी एवढी धावपळ होते आणि हल्ली मध्ये मध्ये तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या आहेत. 2 दिवसापासून छातीत दुखणं वगैरे असं पुन्हा सुरू झालेलं असल्यामुळे यत्कदाचित कोणत्याही कारणाने काही बरं वाईट झालं माझं, तसं होणार नाही अशी मला खात्री आहे. ईश्वर तसं सहजासहजी मला मृत्यू देणार नाही, कारण मी जे काही संकल्पना राबवतोय, जे काही करू इच्छितोय ते समाजाला, देशाला आणि मानवहिताला पोषक असणारे उपक्रम, कार्यक्रम किंवा प्रकल्प जे आहेत ते नक्कीच माझ्या हातून 100% पूर्ण झाल्याशिवाय माझी मुक्तता होणार नाही याची मला खात्री आहे. तरीसुद्धा काही सांगता येत नाही, वेळेचं काही सांगता येत नाही, म्हणून किंतु परंतु राहता नाही. आणि मी जो काही मध्ये मी म्हटलेलं मागच्याच आता ह्यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये मी म्हटलं की कॉमेंट बॉक्स बंद होता, तोही आता मी चालू केला आहे. त्याच्यामुळे हे कॉमेंट बॉक्स वगैरे आता चालू का केलं आहे, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पणदूरमधला प्रोजेक्ट डिझाईन करत होतो, व्यवस्थितपणे डिझाईन करत होतो, सुंदरपैकी ते डिझाईन पूर्ण झालं आहे आणि ते डिझाईन नकाशामध्ये उतरवलं आहे मी. आणि लवकरच येत्या 4-5 दिवसात ते प्रॅक्टिकल एक मॉडेल म्हणजे कसं दिसेल, काय असेल, हे प्रॅक्टिकल मॉडेलमध्ये मी स्वतः ते बनवतोय. शक्यतो ॲक्शनमध्ये असेल ते, म्हणजे नुसतं फिक्स नसेल, चलचित्र जसं असतं तसं ॲक्शनमध्ये तो मॉडेल असेल. आणि मी कित्येक वर्ष सायन्सची मॉडेल्स बनवली. मला जे ओळखतात, मला ज्यांनी शिकवलं ते विज्ञानाचे शिक्षक, काही जण त्यातील रिटायर पण झाले असतील, तर त्यांना माहिती आहे मी काय करतो आणि काय नाही ते. तर मला एकच म्हणायचं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे जाहीरपणे की जो काय पणदूरमधला मी प्रोजेक्ट डिझाईन केला होता तो यत्कदाचित माझ्या तब्येतीमुळे किंवा माझ्या जाण्याने, मग तो कुठे कामानिमित्त असू देत किंवा सो सो हां, तर तो प्रोजेक्ट थांबता नाही, कारण तो प्रोजेक्ट मानवजातीसाठी, देशहितासाठी, समाजहितासाठी खूप आवश्यक आहे. मग करायचं काय? आपलं काय बरं वाईट झालं किंवा आपल्याला तब्येती अभावी जर नाही जमलं तर ते काय करायचं? ते म्हणूनच मी आजच माझ्या इच्छा व्यक्त करतोय. हा माझा निर्णय जरी असला तरी मी इच्छा म्हणतोय, कारण आता मी ज्यांची नावं घेतोय त्यांना मी अजिबात त्यांची मी परवानगी न घेता माझ्या जबाबदारीवर ही मी नावं डिक्लेअर करतोय. ही नावं त्यांच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे की तुमची मी नावं घेतली आहेत आणि मी त्यांना सांगतोय, मी जे काय प्रोजेक्ट मला करायचा आहे त्याचे डायग्राम्स तर तयार आहेत, नकाशा तयार आहेत, मॉडेलही येत्या 8 दिवसात माझा तयार होईल. मे बी गुरुवारपर्यंत होईल तयार. तर मला एकच सांगायचं आहे, व्यक्ती खूप आहेत माझ्या संपर्कात, पण ज्यांच्यावर मला जबाबदारी ही द्यावीशी वाटते, जबाबदारी द्यावीशी वाटते, माझ्या स्वप्नपूर्तीची जबाबदारी. मी असेपर्यंत मी सक्षमच आहे, पण मी असताना आणि मी नसताना सुद्धा ही माझी स्वप्नपूर्ती जी आहे, जी देशहितासाठी समाजहितासाठी आवश्यक आहे पूर्तता होणं, याच्यासाठी मी समाजकारणातील 9 व्यक्ती आणि पत्रकारितेतील 9 व्यक्तींची मी लिस्ट तयार केली आहे. ती फक्त मी वाचून दाखवतो. हा व्हिडिओ कमी वेळेत करायचा असल्यामुळे मी त्यांची नावं का घेतली आहेत ती पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगेन. तुर्तास एक लाईन म्हणजे थोडक्यात ते वाचन करून सांगतो. समाजकारणातील म्हणजे पुन्हा एकदा तोच मुद्दा नजरेसमोर आणतोय की मी असताना आणि मी नसताना सुद्धा, म्हणजे मी हयात असताना आणि हयात नसताना सुद्धा, किंवा इथे मी असताना आणि इथे मी कुडामध्ये नसताना सुद्धा, जो काही पणदूर येथील जो प्रोजेक्ट, जो काही प्रकल्प, जो काही उपक्रम, जे काही स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मी झटतोय, त्याच्यासाठी ह्या लोकांची मला साथ पाहिजे, आज पाहिजे आणि या पश्चातही पाहिजे, मी असलो आणि नसलो तरी. कारण पणदूर येथील जबाबदारी मी माझ्या मुलीला अनामिका बाबाजी राणे हिच्यावर सोपवली आहे, पण तिचं सध्या शिक्षण चालू आहे आणि जसं माझ्या वडिलांचं काय बरं वाईट झालं जेव्हा अटॅकने गेले होते त्यावेळी आम्ही कोलमडलो होतो, तसेही माझी मुलांची पाळी येऊ नये, त्या माझ्या मुलीची पाळी येऊ नये, म्हणून तिला ह्या व्यक्तीने सपोर्ट करावा जर माझं काय बरं वाईट झालं तर. आणि मी हयात असताना तुम्ही तर मला कॉपरेट कराल या आशेने ह्या सगळ्यांची मी नावं घेतोय. तर पहिली गोष्ट म्हणजे ॲडव्होकेट राजीवजी बिले, ते अँटी ड्रग्ज अभियानसाठी उत्कृष्टपणे कार्य करतायत. त्यांचं 1 नंबरला नाव घेतलंय. 2 नंबरला आमचे कानशेडे सर आहेत, जे कुडाळ येथील संत राऊळ महाराज विद्यालयामध्ये युवा पिढीला आत्मनिर्भर करण्यासाठी बरेच त्यांचे उपक्रम सुरू असतात, त्याच्यामुळे त्यांचं नाव घेतलं आहे मी. 3 नंबरला आहेत रुपाली मॅडम, रुपाली पाटील मॅडम. त्या दिव्यांगासाठी छान कार्य करतात. मी स्वतः बघितलेत त्यांचे कार्यक्रम, स्वतः त्यांची मी तळमळ बघतोय. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकाला आहेत ॲडव्होकेट चौकेकर मॅडम. या स्त्रियांच्या न्याय हक्कांसाठी कार्यरत आहेत, नेहमीच काम करत असतात. कधी मुंबई कधी सिंधुदुर्ग असा त्यांचा दौरा असतो. चौथ्या क्रमांकाला आहेत, पाचव्या क्रमांकाला त्यांचेच मिस्टर म्हणजे चौकेकर सर. ते निसर्ग आणि निसर्ग संवर्धन आणि पर्यावरणासाठी विशेषतः कार्य करतायत. त्यांचे पण काही सजेशनने मी हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याच्या मी प्रयत्नात आहे. नंबर 6 क्रमांकाला मी टाकलेत की मटकर सर जे आपले आहेत, जे कुडाळ म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात न्यायालयीन ह्याच्यामध्ये ते अधीक्षक पदावर होते, आता ते सेवानिवृत्त आहेत आणि ते आपल्या परीने नेहमीच सामाजिक सेवेसाठी तत्पर राहतात. आणि त्याच्यामुळे आणि विशेष म्हणजे त्यांनी माझा काळ म्हणण्यापेक्षा माझ्या वडिलांचा सुद्धा काळ संघर्षाचा त्यांनी पाहिला. त्याच्यामुळे सुभाष विठ्ठल राणेंचा मुलगा बाळा राणे हा काय आत्मीयतेने काम करू शकतो याची खात्री त्यांना नक्कीच असेल. सातव्या नंबरला घेतोय मी. जरी हे नंबर असले तरी त्यांचा तो दर्जा नाही, म्हणजे नंबर जरी असले तरी मला एकच सांगायचं आहे, सगळ्यांचा नंबर एकच आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की हा 5 नंबरले, ही व्यक्ती 7 नंबरला असं नाही आहे. ते मी फक्त आपले सिरियली वाचतोय, पण सगळ्यांचा दर्जा 1 नंबरचाच आहे एवढं मला सांगायचं आहे. तर आपण मटकर सर झाले. सातव्या क्रमांकाचं संदीप परब, जे आमच्या पणदूर जिथवणेवाडीला लागूनच आमचा जो प्लॉट आहे, 1-2 प्लॉट त्याच्या लागूनच सविता आश्रम आहे. गेली कित्येक वर्ष त्यांनी मुंबईतही काम केलं आणि आज ते सिंधुदुर्ग, गोवा बऱ्याच ठिकाणी निराधार व्यक्तींसाठी त्यांनी सविता आश्रम नावाचा आश्रम काढला आहे. खरंच त्यांच्या हातून खूप चांगलं काम घडतंय. त्याच्यानंतर 8व्या नंबरला आहेत देऊ सावंत. आता ह्यांचं सुद्धा नाव, हे आमचे पणदूरगावचे पोलीस पाटील आहेत. ह्यांचं नाव सुद्धा मी का घेतलंय तर एका लाईनमध्ये सहज सांगतो की सहज त्या दिवशी मी पणदूरमध्ये जाताना बघितलं की एका शाळेला त्यांच्या वडिलांनी जमीन दिलेली अशी मी पाटी बघितली. मलाही एवढं माहीत नाही होतं त्यांचं. त्याच्यामुळे हे त्यांचं घराणं डेडिकेटेड आहे या उपक्रमासाठी. म्हणजे सामाजिक त्यांचं योगदान त्यांच्या वडिलांपासूनच दिसतं. हे तर आज समाजसेवेत हे पण आहेत, त्याच्यामुळे त्यांचाही मी नावाचा इथे उल्लेख केला आहे. आणि 9 नंबर आहेत आमच्या मृणाल मॅडम. मृणाल मॅडम म्हणजे जे आहेत सध्या कुडाळ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक आहेत. माझी अशी इच्छा आहे की मी असेल नसेल तर ह्या 9 जणांनी माझी स्वप्नपूर्ती, माझं म्हणण्यापेक्षा हा तुमचा सगळ्यांचा देशहितासाठी समाजहितासाठी जो उपक्रम आहे पणदूरमधला, तो तातडीने लवकरात लवकर सक्सेस होण्यासाठी नक्कीच तुम्ही कोऑपरेट कराल म्हणण्यापेक्षा तुम्ही यासाठी नक्कीच मला मार्गदर्शन कराल अशी मला अपेक्षा आहे. राहिली गोष्ट आता पुढचं पत्रकारितेतील काही 9 नावं तुम्हाला ऐकवतोय, ती म्हणजे रवी गावडे, विजय पालकर, राजन नाईक, गुरु दळवी, सागर चव्हाण, राजन चव्हाण, वैशाली खानोलकर, आनंद मरगज आणि निलेश जोशी. आता रवी गावडे. रवी गावडे हे रत्नागिरी टाइम्सचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांचं विशेष बाब सांगायची म्हणजे जेव्हा मी पत्रकारितेत नाही होतो त्यावेळी माझ्यावर जो अन्याय झालेला, माझ्या वडिलांवर, वडील गेल्यानंतर कर्जवसुलीच्या नावाखाली जो काय धुडगूस चालू होता काही बँकांचा, त्याच्या विरोधात मी एक तिरडे उपोषण, एक आंदोलन केलेलं. त्या आंदोलनास, त्या उपोषणास रवी गावडे, राजन नाईक, सागर चव्हाण यांनी परखड पत्रकारितेच्या माध्यमातून, छान आर्टिकलच्या माध्यमातून आवाज उठवला होता. त्यांचे उपकार ह्या जन्मी आणि 7 जन्मी मी विसरणार नाही, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. तर राहिली गोष्ट रवी गावडे, राजन नाईक आणि सागर चव्हाण यांचं मी इथे नाव का घेतलंय ते मी तुम्हाला सांगितलं. राहिली गोष्ट विजय पालकर. विजय पालकर हे पत्रकारितेत जरी असले तरी ते क्रिएटिव्ह पर्सन आहेत. त्यांची फॅमिली क्रिएटिव्ह आहे आणि माझा माइंड क्रिएटिव्ह असल्यामुळे मी त्यांचं इथे नाव घेतलंय. गुरु दळवी. गुरु दळवी हे आमचे अनाव गावातीलच आहेत. मी अनाव वेशीवाडीवर आमचं म्हणजे तुम्ही म्हणत असाल गावं तरी ह्याची कुठे कुठे आहेत, आम्ही <laughs> ईश्वर कृपेने ते चांगलं आहे.
मी अनाव गावचा मूळ रहिवासी आहे. आमचे गुरु दळवी तिथले आहेत. अनेक पत्रकार आहेत, गुरु दळवी आहेत त्याच्यातून. तर गुरु दळवी कधी सांगितलं तर धावून येतात, एक गाववाला म्हणून धावून येतात आणि एक पत्रकार म्हणून धावून येतात, म्हणून त्यांचंही मी इथे नाव घेतलंय. राहिली गोष्ट आता राजन चव्हाण. राजन चव्हाण हे ओरोसवरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारिता करतात. त्यांचं नाव इथे घेण्यामागे कारण असं आहे की मुरारराव राणे म्हणून इथे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्थापनेसाठी, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्थापनेसाठी म्हणण्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय ओरोस येण्यासाठी येथे होण्यासाठी जे काही आंदोलन वगैरे पुकारलेलं, जो काही त्यांनी संघर्ष केला मुरारराव राणे, जे माझ्या आजोबांचे सख्खे भाऊ होते, तर त्यांचा सर्व काळ त्यांनी पत्रकार म्हणून पाहिला आहे. अर्थात रवी गावडे यांनी पण पाहिला आहे, पण राजन चव्हाण यांनी पाहिला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काय योगदान देतोय याच्याबद्दल मुरारराव राणे यांनी जे योगदान दिलं त्याच्यानंतर हा बाळा राणे त्याच पिढीमधला पुढचा हा बाळा राणे काय करेल आणि काय नाही याची पूर्ण खात्री राजन चव्हाण यांना आहे. त्याच्यामुळे त्यांचं नाव मी घेतलंय. त्याच्यानंतर घेतलंय वैशाली खानोलकर. ही सुद्धा सोशल माइंडेड व्यक्ती आहे. बरेच तिचे आर्टिकल्स माझ्या वाचनात आले, पत्रकारितेत नसल्यापासून मी वाचतोय. त्याच्यामुळे ह्याही व्यक्तीला मी इथे या प्रोजेक्टच्या यशामध्ये साथ मिळेल म्हणून इथे मी नाव घेतलंय. दुसरे आपले 8 नंबरला मी घेतले आहेत आनंद मरगत सर, जे कुडाळ हायस्कूलमध्ये शिक्षक आहेत आणि विद्यमान आमचे कुडाळ तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी मागच्या एका मीटिंगमध्ये सांगितलेलं, थोडे आमचे वैचारिक वाद होत होते त्यावेळी त्या वादाला राजन नाईक आमचे पत्रकार आहेत, त्यांनी एक सुवर्णमध्य काढून फुल स्टॉप देण्याचा प्रयत्न केला होता आणि तो यशस्वी झाला त्यांचा तो प्रयत्न. आणि त्याच दरम्यान आपले आनंद मरगत सर त्यांनी एक वाक्य म्हटलं, बाळा तू जर योग्य कारणासाठी जर एनर्जी खर्च केलीस तर तुझ्यासारखा माणूस इतिहासात नाव करू शकतो. तुझी गरज आहे आजकालच्या मुलांना, तुझं परखड वक्तव्य तिथे सत्कारणी लागलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांचा सल्ला मी कायम स्मरणात राहून त्यांना मी एक शब्द दिला, ठीक आहे मी प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांचं इथे मी नाव घेतलं आहे. त्यांचा सांगण्यामध्ये मला सल्ला देण्यामागे उद्देश चांगला होता आणि नावातच त्यांचा आनंद असल्यामुळे मी इथे त्यांचंही नाव मी घेतलं आहे. राहिली गोष्ट पुढे 9 नंबरला घेतलं आहे निलेश जोशी. निलेश जोशी हे सुद्धा क्रिएटिव्ह पर्सन आहेत म्हणून मी इथे नाव घेतलं आहे. क्रिएटिव्हिटी बऱ्याच लोकांना माहिती आहे, त्यांचा अँकरिंग छान करतात, ती त्यांची बोलण्याची स्टाईल आहे, प्रेझेंटेशन मला भावतं म्हणून मी इथे घेतलं आहे. माझी अशी इच्छा आहे ज्या दिवशी हा प्रोजेक्ट <coughs> केव्हा पूर्ण होईल माहिती नाही, कारण सगळ्यांच्या साथीने तो होणार. ज्या दिवशी हा पूर्ण होईल माझी अशी इच्छा आहे की त्या दिवसाचं सूत्रसंचालन आणि ते नियोजन निलेश जोशी सर, निलेश जोशी आमचे पत्रकार आहेत, त्यांच्या माध्यमातून व्हावं आणि त्या दिवशी आमच्या पणदूर जितवण्या वाडीमधल्या ह्या प्रोजेक्टमध्ये त्यांची आकाशवाणी व्हावी अशी मी इच्छा बाळगतो. थोडं आजच्या व्हिडिओत अडखळत होतो मी काही जणांची नावं घेताना किंवा बोलताना. कसं असतं, जेव्हा काहीतरी होतंय असं दिसतंय तेव्हा ऊर भरून येतो आणि जेव्हा ऊर भरून येतो तेव्हा थोडं पाठीपुढे होतं. मी थांबवतो इथे. पुन्हा एकदा फक्त एकच सांगतो की एकूण ही 18 नावं मी आता वाचून दाखवली, ती पुन्हा एकदा रिपीट करतो. Advocate Rajivji Bile, Kanchide sir, Rupali Patil madam, advocate Chaukekar madam, Chaukekar sir, Matkar sir, Sandeep Parab sir, Devu Sawant Saheb, Mrunal madam, Ravi Gawade, Vijay Palkar, Rajan Naik, Guru Dalvi, Sagar Chavan, Rajan Chavan, Vaishali Khanolkar, Anand Margaj आणि निलेश जोशी. बस. तर अजूनही नावं आहेत, अजूनही नावं कोणकोणत्या सब्जेक्टसाठी ठेवली आहेत, लिस्ट तयार आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो, तुम्हालाही ह्या माझ्या उपक्रमामध्ये आणि माझ्या ह्या प्रयत्नामध्ये खारीचा वाटा जरी उचलायचा असेल तरी मला सांगा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9764236348. तुमचा 1% मला सहकार्य मला 99% ऊर्जा आणि बळ देईल याची मला खात्री. पुन्हा एकदा सांगतो, हे व्हिडिओच्या माध्यमातून बोलत असताना काही चुकलं असेल तर मला माफ करा. नाही, माफ नाही करायचं, माझा एक डायलॉग आहे. काय काही चुकलं असेल तर माझ्या व्हॉट्सअप मेसेजवर तुम्ही नक्कीच पर्सनली मला सजेशन द्या, सूचना द्या. धन्यवाद. आपला बाळा.